विनंती आहे की सर्वांनी स्थानापन्न व्हायचं. अभिनेत्री अश्विनी कासार, समाजसेवक व ज्येष्ठ विचारवंत उमेश पारसकर आणि अभिनेते शशिकांत खानविलकर यांना विनंती आहे की त्यांनी दीप प्रज्वलनासाठी यायचं आहे. मिस्त्री, बाळासाहेब मस्के, दादासाहेब पाटील आणि प्रभाकर फालक यांना विनंती आहे की त्यांनी आज आपण ulhas prabhat या साप्ताहिकाच्या तिसऱ्या राज्यस्तरीय पुरस्कार सोहळ्यासाठी जमलो आहोत. वृत्तपत्र हे लोकशाही व्यवस्थेचा चौथा आधारस्तंभ आहे. या वृत्तपत्राला खऱ्या अर्थाने रूप प्राप्त करून दिले ते दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांनी. त्यांना प्रथम मी वंदन करते. आपल्याला वृत्तपत्राची इतकी सवय झाली आहे की काही लोकांना सकाळी चहाबरोबर वृत्तपत्र नसेल तर ते बेचैन होतात. या खेड्यातील गुरुनाथ बनोटे हा तरुण बदलापुरात येतो काय आणि ulhas prabhat सारखे साप्ताहिक सुरू करतो काय? त्यांनी नुसते हे साप्ताहिक सुरू नाही केले तर अनेक गुणवान लोकांना त्यांनी हेरले, त्यांच्या कार्याचे कौतुक केले, त्यांचे कार्य लोकांसमोर आणले. म्हणूनच आजच्या या पुरस्कार सोहळ्याचा अट्टहास. यानंतर आपण कार्यक्रमाच्या पहिल्या टप्प्याकडे वळत आहोत, म्हणजे आपल्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्यांचं स्वागत.
माननीय आमदार श्री किसन कथोरे यांचं स्वागत उल्हास प्रभातचे संपादक श्री गुरुनाथ बनोटे यांनी करावं अशी मी त्यांना नम्र विनंती करते.
हा
त्यानंतर कमला मालिकेतील तुम्हा आम्हा सर्वांच्या परिचयाची अभिनेत्री अश्विनी कासार हिचं स्वागत सौ सुगंधा बनोटे यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते.
हा इकडे समोर.
समाजसेवक व ज्येष्ठ विचारवंत उमेश पारसकर यांचं स्वागत उल्हास प्रभातचे सचिव गुरुनाथ तिरपणकर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते.
हा इकडे समोर.
शशिकांत खानविलकर यांचं स्वागत डॉक्टर अतुल नेरपगार यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते.
हा या इकडे इकडे समोर.
खडकबाण ulhas prabhat महाराष्ट्र जीवन गौरव पुरस्कार 2016 यांचा सत्कार माननीय श्री गुरुनाथ बनोटे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. ठाणे जिल्हा महाराष्ट्रीय वैश्य समाज संघाचे चंद्रकांत खडकबाण हे अध्यक्ष असून साई कृपा नवरात्रोत्सव मंडळ बदलापूरचे देखील ते अध्यक्ष आहेत. केवळ समाजातच नाही तर समाजाच्या बाहेरही ते सामाजिक कार्य करत असतात.
हा, इकडे समोर.
महाराष्ट्र उद्योगरत्न पुरस्कार 2016 यांचा सत्कार माननीय आमदार कथोरे साहेब यांनी करावा अशी मी विनंती करते. हे व्यवसायाने वकील असून त्यांनी अनेक केस लढवून गोरगरिबांना न्याय मिळवून दिला आहे. गेले 7 वर्षापासून ते या व्यवसायात कार्यरत असून यशस्वीपणे व्यवसाय करत आहेत.
हा, इकडे समोर. Thank you.
जय चांदिवली ulhas prabhat महाराष्ट्र साहित्य रत्न पुरस्कार 2016 यांचा सत्कार माननीय आमदार कथोरे साहेबांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. सामाजिक क्षेत्रात काम करत असताना साहित्य क्षेत्रही त्यांनी जपले आहे, यासाठी त्या जनजागृती करत असतात. सर्वांनी त्यांचं टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं आहे. ulhas prabhat महाराष्ट्र उद्योग रत्न पुरस्कार 2016 यांचा सत्कार माननीय आमदारांनी करायचा आहे. हे एक यशस्वी व्यावसायिक असून आयुष पेंट्स या नावाने ते एशियन पेंट्स या ब्रँडचे कलर विक्रेते आहेत.
हा, इकडे समोर.
प्रेम आणि सच्चाई यातूनच त्यांचा उद्योग यशस्वी ठरला आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत सगळ्यांनी. यानंतर दादासाहेब पाटील badlapur ulhas prabhat महाराष्ट्र पत्रकार रत्न पुरस्कार 2016 20 वर्षांपासून पत्रकारिता क्षेत्रात सक्रिय, अखिल लोकक्रांती वृत्तपत्राचे संपादक म्हणून कार्यरत, सामाजिक, राजकीय, कामगार, शेतकरी क्षेत्रातील अन्यायग्रस्तांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला आहे. शाल, श्रीफळ, मानचिन्ह देऊन त्यांचा सत्कार होत आहे.
हा, इकडे.
यानंतर प्रभाकर फालक badlapur ulhas prabhat महाराष्ट्र उद्योगरत्न पुरस्कार 2016 ते कमर्शियल आर्टिस्ट असून गेली 8 वर्षे नोकरी करून 10 वर्षांपासून विविध प्रकारच्या ट्रॉफी बनवण्याचा व्यवसाय त्यांनी सुरू केला आहे आणि बदलापुरातील ते एकमेव कारागीर आहेत.
हा, इकडे समोर, इकडे समोर, इकडे समोर.
धन्यवाद साहेब. यानंतर कार्यक्रमाचं प्रास्ताविक उल्हास प्रभातचे संपादक आणि आयोजक गुरुनाथ बनोटे यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते.
पुरस्कार सोहळ्याप्रसंगी मी प्रथम सर्वांचे स्वागत करतो. प्रमुख पाहुणे, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि आपले सर्व सत्कार मूर्तींचे मी सत्कार करतो. आणि प्रत्येकाचं जर मी नाव घेत बसलो तर या ठिकाणी आपल्या इथून एकच माणूस इथं आलेला नाही. पुण्यापासून, सांगलीपासून, नाशिकपासून ते गुजरातपासून जे लोक इथे या कार्यक्रमात आपल्या आलेले आहेत आणि त्यामुळे मी प्रत्येकाचा जास्त वेळ घेऊ इच्छित नाही. पण हे आपल्या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य आहे की मागच्या वेळी गोव्याचे लोक या पुरस्कारासाठी होते, यावेळेला गुजरातचे लोक या पुरस्कारासाठी आहेत आणि हळूहळू या पुरस्काराचा लोट हे संपूर्ण देशभर पसरल्याशिवाय राहणार नाही याची मी तुम्हाला आजच्या प्रसंगी एक खात्री देतो. उल्हास प्रभातर्फे यावर्षी आपण 3 कार्यक्रम वेगवेगळ्या पद्धतीने जाहीर करणार आहोत. त्याची घोषणा थोड्याच वेळात आपण या कार्यक्रमामध्ये करणार आहोत की उल्हास प्रभातने इतर अनेक आपण कार्यक्रम करतो असतो, पण त्याचसोबत आणखी हे 3 कार्यक्रम आपण ह्या वर्षी ऍड केले. एक आहे दिवाळी अंक संदर्भात आणि दुसरं जे आहे ते आरोग्याच्या विषयाच्या संदर्भात. हे शेवटी शेवटी मी जाहीर करतो. मित्रो, मनुष्य जन्माला येतो आणि त्याचा शेवट होऊन जातोय, परंतु ह्या जन्माला आल्यापासून ते शेवट होईपर्यंत मनुष्याने आपल्या आयुष्यात काय काय केलं हे आपण सातत्याने याचा विचार कधी करत नाही. आपल्या हातून काही चांगल्या गोष्टी घडतात, वाईट गोष्टी घडतात आणि आयुष्यभर माणूस पैसाही कमवतच असतो. पण ज्या समाजामध्ये आपण पैसा कमवत असतो, ज्या समाजाच्या जीवावरती आपण जगत असतो, त्या समाजाचं मी कुठेतरी ऋण लागतोय, ते ऋण फेडण्याचं माझं एक काम आहे. ही भावना जर का प्रत्येकाने तुम्ही आम्ही जर का मनात ठेवली तर या महाराष्ट्राचं, या देशाचं एक नंदन व्हायला वेळ लागणार नाही, एवढं मी नक्कीपणे तुम्हाला सांगू शकतो. म्हणून प्रत्येकाने कुठेही प्रत्येकाने हातभार लावा. प्रत्येकाचा एक एक रुपया सुद्धा महत्वाचा असतो. एक वेळा मला असंच आठवतंय की शिवाजी महाराज एकदा घोड्यावरून चालले होते आणि घोड्यावरून चाललेले असताना त्या ठिकाणी त्यांना एक किडा दिसला छोटासा, आणि किडा दिसल्यानंतर परिस्थिती अशी आली की त्यांना वाटलं की हा एवढा मोठा किडा, एवढा मोठा किडा, ह्या एवढ्या छोट्या छोट्याशा मुंग्या त्या कशा नेऊ शकतात. तर परिस्थिती अशी होती की त्या छोट्या छोट्या जरी असल्या तरी त्या 100 किंवा 1000 मुंग्या होत्या आणि त्याला त्या घेऊन जाऊ शकल्या. म्हणून जर का तुमच्या आमच्यासारखं सहकार्य मिळालं, सर्व जर का एकत्र राहिलो तर हा कार्यक्रम करणं तेवढासा कठीण नाही मित्र हो, तेवढासा कठीण नाही. त्यामुळे प्रत्येकाने कार्यक्रमाला हातभार लावावा, सर्वांनी आपला सत्कार स्वीकारावा. याचबरोबर उल्हास प्रभातच्या माध्यमातून गेल्या 4 वर्षापासून दिवाळी अंक स्पर्धा आपण भरवत आहोत आणि 3 वर्षापासून हे राज्यस्तरीय पुरस्कार आपण सुरू केलेले आहेत. गेली 22 वर्षापासून हे वृत्तपत्र आपण सातत्याने सुरू ठेवलेले आहे. पूर्वी ग्रामीण भागात म्हणजे साप्ताहिक म्हणून, सॉरी पाक्षिक म्हणून प्रसिद्ध होत होतं, त्याचं आता साप्ताहिकामध्ये आपण रूपांतर केलेलं आहे. आणि या ठिकाणी या उल्हास प्रभातच्या माध्यमातून मी तुमचा एक सत्कार या ठिकाणी करणे इच्छितो किंवा करत आहे की तुमच्यासारखी अशी एक नाही तर हजारो रत्न चांगल्या पद्धतीने घडावे आणि तुमच्या जीवावरती हा महाराष्ट्र नव्हे तर देश चालवावा असे यासाठी आपण हे ulhas prabhat Maharashtra रत्न का तुम्ही या महाराष्ट्रातले एक हिरे आहेत, तुम्ही या देशातले एक हिरे आहेत आणि असे अनेक रत्न, असे अनेक हिरे या माध्यमातून तयार होत, यासाठी आम्ही हा कार्यक्रमाचा खराडो केलेला असतो. या कार्यक्रमाला गुजरात, नाशिक, सांगली, जळगाव, पुणे, मुंबई अशा विविध भागातून वेळ काढून आपल्या इथे पुरस्कारासाठी आलेले आहेत आणि काही लोकांना परतही जायचं आहे. त्यामुळे आपण कमीत कमी स्टेजवरती प्रमुख पाहुणे, कमीत कमी भाषणं आणि लवकरात लवकर पुरस्कार याचा गेल्या 3 पुरस्कारांपासून आपण अंगीकार करत आलेलो आहोत. पुरस्काराला एक मी सांगू इच्छितो या ठिकाणी मित्रांनो की ज्यावेळी आपण पुरस्कारासाठी आम्ही जेव्हा संपूर्ण देशभरातून फाईल मागवतो किंवा महाराष्ट्रातून जेव्हा फाईल मागवतो तर काही जण फाईल पाठवताना एक काळजी तुम्ही मेहरबानी करून घेत जा की फाईल आपली कशी असावी, अपडेट कशी असावी फाईल, की आपण काय कार्य केलं याचा उल्लेख कशा पद्धतीने असावा. काही एक साधा फुलस्केप घेत आहे, मला सांगायला एक खेद वाटतो, दुःख होतंय की एक पुस्तक पाठवतात आणि सांगतात हा मला पुरस्कार द्या, पण याच्यासाठी आम्ही हे ulhas prabhat वृत्तपत्र चालवत नाही हे तुम्हाला निश्चितपणे सांगतो. तुमचं कार्य चांगलं करा, चांगलं कार्य केलं तर तुमच्या कार्याची नक्कीच ulhas prabhat दखल घेईल आणि तुमचा सत्कार करायला कधीही विसरणार नाही, एवढं मी नक्की या निमित्तानं सांगू इच्छितो. आणि या वर्षी आम्ही दिवाळी अंकासाठी सुद्धा दरवर्षी 10 ते 12 दिवाळी अंक आपण निवडत असतो. या वर्षी दिवाळी अंक 20 निवडले आपण. त्याचा प्रत्येकाला कुठेतरी न्याय दिला पाहिजे, मराठी संस्कृती टिकली पाहिजे, वाचन संस्कृती कुठेतरी टिकली पाहिजे आणि या वाचन संस्कृती टिकवण्यासाठी आपण 10 ते 12 दिवाळी अंकांच्या ऐवजी 20 दिवाळी अंकांना यावर्षी पुरस्कार दिलेला आहे. तर मित्र, मी जसं तुम्हाला प्रोत्साहन देतो किंवा उत्तेजित करतोय त्याच पद्धतीने माझी दिवाळी अंकावर विनंती आहे की तुम्ही जेव्हा पुरस्कार घेता तर त्याचा एक फोटो आणि ती बातमी जर का आपल्या दिवाळी अंकात टाकली तर माझाही उत्साह वाढेल आणि यापेक्षा अधिक काम करण्यासाठी शेवटी माझी शक्ती तुम्ही आहात. मी एकटा काही करू शकत नाही, तुमच्या जीवावरती तुम्ही माझी ताकद आहात आणि तुम्ही जर का मला ताकद दिली तर यापुढे हे कार्यक्रम असे चालू राहतील, नाही तर मग आम्हाला भविष्यात असा वेळ येईल की हे कार्यक्रम बंद करावे लागतात की काही, कारण सगळ्याच गोष्टींमध्ये त्रास खूप होतो मित्रांनो. हा कार्यक्रम आयोजित करणं तेवढं सोपं नाही जेवढं वाटतंय तेवढं. आपण मित्र मग सांगितलं तुम्हाला की 3 गोष्ट आपण या ठिकाणी करणार आहोत, कारण जास्त वेळ आपल्याला घ्यायचा नाही. तीन गोष्ट अशा पद्धतीच्या आहेत आपण की ह्या वर्षी दिवाळी अंकाला आपण चांगल्या पद्धतीने उत्तेजन आणि प्रोत्साहन देण्यासाठी एक रोख रकमेचे पारितोषिक या वर्षी देत आहोत. कंटिन्यू देऊ की नाही हे सांगू शकत नाही आपण, पण या वर्षी आपण देतोय. त्याच्यामागे कारण असं देतं की तुम्ही मुखपृष्ठ आहे तुमचं, हे त्याचा आत्मा आहे, दिवाळी अंकाचा आत्मा हा मुखपृष्ठ आहे आणि मुखपृष्ठाला तुम्ही जास्तीत जास्त सजावट करून कशा पद्धतीने तुम्ही गेटअप देताय, तर यासाठी फक्त आम्ही यावर्षी एकच दिवाळी अंकाला 5000 रोख पारितोषिक देखील देणार आहोत आणि ते नंतर या ठिकाणी तुम्हाला कळणार आहे. याचं सर्वांनी स्वागत करावं त्यांचंही. त्याच्यानंतर दोन गोष्टी, एक डॉक्टर अतुल नेरपगार आणि डॉक्टर दिनेश गुजर यांच्या सहकार्याने आपण या.